एक अ, धक्कादायक बातमी मी ऐकलेली आहे, आपण पण सगळ्यांनी पाहिली असेल. देशामध्ये हॉकीचा एशिया कप होत आहे आणि आपल्या देशाच्या स्पोर्ट्स मिनिस्ट्रीनी पाकिस्तानला खेळण्यासाठी एनओसी दिलेली आहे. कदाचित हा एक पहिला टप्पा असेल, कारण पुढचं जे काही आपण पाहतो एशिया कप होणार आहे तो क्रिकेटचा होणार आहे आणि मग भारत विरुद्ध पाकिस्तान तिथे पण खेळायला मिळावं का? कदाचित बीसीसीआयला पहिलंच काही बोलता येत नाही, आयसीसीआयला काही आयसीसीला काही बोलता येत नाही, म्हणून भारत विरुद्ध पाक हा सामना हॉकीमध्ये होऊ द्यायचा, आपल्या देशात होऊ द्यायचा. लोकांची भूमिका काय आहे, लोकांची भावना काय आहे, किती तीव्र हे पाहून मग क्रिकेटकडे वळायचं. हे जर धोरण भाजपचं असेल, केंद्र सरकारचं असेल, तर मला वाटतं त्यांनी स्पष्टीकरण द्यावं की मग गेल्या दोन चार महिन्यामध्ये जे काही आपण चित्र पाहतोय आणि खास करून मे नंतर जेव्हा आपण पाहिलं असेल एप्रिलमध्ये पहलगामचा हमला झाला, अजूनही ते अतिरेकी कुठे आहेत हे कोणालाही माहिती नाही, पकडले गेले नाही आहेत. मध्यंतरी अजून एक धक्कादायक गोष्ट ही आली की एनआयएने सांगितलं की जे स्केचेस होते ते पण चुकीचे होते. म्हणजे पाक पासून जे पाकमधून जे अतिरेकी आले, जे पाकडे अतिरेकी आपल्या देशात आले त्यांना पकडलेलं नाहीये, कुठे आहेत हे माहिती नाहीये. ऑपरेशन सिंदूर झालं ना झालं त्याच्यानंतर आपले डेलिगेशन जगभरात गेले, मोठ्या मोठ्या लोकांना, मोठ्या नेत्यांचा नेत्यांना भेट भेटण्याचा प्रयत्न केला. पण हे सगळं होऊन भाजप जर भाजपला जर वाटत असेल की ठीक आहे आपण ह्याच्यावर मतं मिळवून लोकांना फसवू शकतो आणि मग बिझनेस ॲज युजल करू शकतो, हे चालणार नाही. भाजपने आणि केंद्र सरकारने देशाला उत्तर देणं गरजेचं आहे की खरोखर आपल्या देशामध्ये होणारा एशिया कप आणि मग युएई मध्ये होणारा एशिया कप, पहिलं हॉकीसाठी आणि मग क्रिकेटसाठी, इथे तुम्ही पाकड्यांबरोबर खेळणार आहात की नाही, हे स्पष्ट उत्तर आम्हाला केंद्र सरकारकडून हवंय.
पाकिस्तानला कोणत्याही आर्थिक संस्थांनी फिरून मदत केली तर त्यांना देशद्रोही ठरवलं जातं. बीसीसीआय ही देखील खूप मोठी संस्था आहे, आर्थिक ताकद आहे त्यांच्याकडे, ते इनडायरेक्टली पाकिस्तानला आर्थिक मदत.
तुम्ही हॉकीमध्ये खेळा किंवा क्रिकेटमध्ये खेळा, जर तुम्ही पाकिस्तानबरोबर खेळलात तर ही संस्था खरोखर देशद्रोही ठरवली तुम्ही जाणार आहेत का? आणि खरोखर माझं लक्ष आहे केंद्र सरकारवर, कारण आपण पाहतोय गेले दोन महिन्यांमध्ये आत्ता काल परवाकडे युएन सिक्युरिटी काउन्सिलचे अध्यक्ष पाकिस्तानला अध्यक्षपद पाकिस्तानला मिळालेलं आहे. एशिया डेव्हलपमेंट बँक असेल, वर्ल्ड बँक असेल, I am F असेल, कितीही प्रयत्न केले तरी पाकिस्तानला फंड तर जात आहे. मग देशाचं डिप्लोमॅटिक आउटरीच, देशाची डिप्लोमसी, परराष्ट्र मंत्री काय नक्की करतायत हा एक प्रश्न होतोच. पण जे तुमच्या हातात आहे, क्रिकेट तर पूर्णपणे हातात आहे. बीसीसीआयने जर ठरवलं की आम्ही ह्याच्यात भाग घेणार नाही किंवा पाकड्यांसोबत खेळणार नाही, तर पूर्ण आयसीसीला वळायला लागेल. आयसीसी ते अध्यक्ष कोण आहे तो? आयसीसीचे अध्यक्ष कोण आहेत? अच्छा, जय शाह सर, ठीक आहे.
पूर्ण नाव.
लाडकी बहीण योजनेसाठी पुन्हा एकदा सामाजिक न्याय विभागाचे चारशे दहा कोटी रुपये वर्ग करण्यात आले आहेत. मंत्री शिरसाट म्हणतात की आता मला दर महिन्याला सांगितलंय, आता मला पुन्हा यात वाद घालायचा नाही.
नाही, आता दर महिन्याला सांगितलंय ते शासकीय पैसा वेगळा, पण वैयक्तिक किती हा तर दिसायला लागलाय. जमिनीच्या मागे जमिनी, हॉटेल जे काही घेत चाललेले आहेत बकासुरासारखे, ते लोकांना दिसतंय ना.
अमित शहा पुणे दौऱ्यावर आहेत. सरकारकडून बॅनर्स लावण्यात आले आहेत, मात्र उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेचा फोटो गायब आहे बॅनर.
लवकर ते पण होतील काय
उद्या काँग्रेसच्या काँग्रेसला उद्याच्या मोर्चाच्या संदर्भानं, जल्लोषाच्या संदर्भानं निमंत्रण नाही असं काँग्रेस नेत्यांनी म्हटलंय, बोलून आलं नाही.
मला विचारायला लागेल, कारण हे निमंत्रण आम्ही देत नाही. आणि उद्याचं जे आहे तुम्हाला खरोखर सांगतो, कोणालाही निमंत्रण वगैरे असं काही अधिकृतरित्या जात नाहीये. जे कोणी महाराष्ट्र प्रेमी आहेत, जे कोणी मराठी प्रेमी आहेत, कुठच्याही पक्षात असतील त्यांनी तिथे यावं, कारण हा मोठा विजय होता आपल्या एकतेचा. जी हिंदी सक्ती असेल किंवा तिसऱ्या भाषेची सक्ती लहान मुलांवर किंवा पहिलीतल्या मुलांवर लादणार होते, त्याच्या विरोधात आपण आपली शक्ती दाखवली आणि तो विजय, तो जल्लोष आपण उद्या साजरा करणार आहोत. निमंत्रण आमंत्रण पत्रिकेची वाट पाहू नका.
सर, ज्या पेंग्विनवरनं वाद झाला होता त्या पेंग्विनने मागच्या पाच वर्षामध्ये एकेचाळीस रामदास कदमांकडनं आरोप करण्यात आला आहे की उद्धव ठाकरेंकडनं राज ठाकरे यांचा घातपात करण्याचा प्रयत्न.
एक मिनिट, काय की बाम लावून काय डोक्यावर परिणाम होऊ शकतो ते उदाहरण आहे त्याचं. ज्या व्यक्तीला दोनदा पडल्यानंतर देखील निर्लज्जपणे विधान परिषद वगैरे घेतली, मंत्रिपद घेतली, सगळं काही मजा मस्ती करून पळून गेले, त्या व्यक्तींवर मला बोलू इच्छित नाही मी. पण बाम लावण्याचा परिणाम, जास्ती बाम लावण्याचा काय असतो तो कदाचित आता कळला असेल.
जवळपास दहा
ज्या पेंग्विनवरनं वाद झाला होता झालं झालं
झालं जवळपास
उत्तर दिलं.
सर, ज्या पेंग्विनवर
दहा हजार शाळांमध्ये मूलभूत सुविधा आहेत, त्यांचा अभाव आहे. मूलभूत सुविधा नाही दहा हजार शाळांमध्ये. एकीकडे हिंदी सक्तीचा जी आर काढला.
बघा, मी हेच एक विषय मांड मांडायला खूप आवर्जून प्रयत्न करत असतो की शालेय शिक्षण विभागाने आणि खास करून आता एन ई पी ह्या भाषेची सक्ती झाली पाहिजे का, त्या विषयाची सक्ती झाली पाहिजे का? पण आता महत्वाची गोष्ट हीच आहे की ज्या शाळा आहेत तिथे खरोखर वर्ग आहेत ते नीट आहेत का, वीज तिथे इलेक्ट्रिसिटी आहे का, बाथरूम चांगले आहेत का, मुला मुलींना येण्याजाण्यासाठी सोय आहे का, तुम्ही जे मध्य भोजन देता, मिड डे मील देता ते त्या दर्जेचं आहे का, ह्याच्यावर पहिलं लक्ष केंद्रित करा ना. जे आता तुम्ही शिकवताय त्याच्यातून मुलांना कसा फायदा होईल हे देखील बघा.
तर ज्या पेंग्विनवरनं वाद झाला होता त्या पेंग्विनने आता मागच्या पाच वर्षामध्ये जवळपास पालिकेला एक्केचाळीस कोटींचा निधी प्राप्त करून दिला.
बरोबर आहे, आज ती बातमी आली, मला आनंद आहे. पेंग्विन आम्ही आणण्याचा सार्थ अभिमान देखील आहे. चित्ता आम्ही आणले नाही, त्या चित्त्याचे काय प्रकार झाले तिथे तुम्हाला माहिती आहे. पण पेंग्विन जे आणले त्यांनी मुंबईकरांना पर्यावरणाच्या जवळ आणलेलं आहे. पेंग्विनमुळेच आपण पाहतो आणि अशा काही वेगळे वेगळे जे जगात झू आहेत त्याच्यात जेव्हा ब्रीडिंग होतं तेव्हा त्या जातीचा आपण एक संवर्धन करतो आणि त्याचं आपण पुढे वाढवण्यासाठी मदत करतो.